नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की भारतामध्ये पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवण्यास केव्हापासून सुरुवात झाली, आघाडी सरकार जे काही आपण म्हणतो आहोत याची सुरुवात भारतीय राजकारणामध्ये कधी सुरू झाली, युतीच्या राजकारणाचा इतिहास काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण की भारतीय राजकारणामध्ये हा सगळा पायंडा कधी पडला, पहिल्या निवडणुका कशा झाल्या आणि त्यानंतर मग संविधान सभेमध्ये पंडित नेहरूंनी कुठल्या पद्धतीने काम केलं आणि मग 52च्या निवडणुकांमध्ये ते 67 पर्यंत साधारणतः एकपक्ष एक प्रबळ पक्ष राहिलेला आहे. बहुपक्ष पद्धती आपण जरी स्वीकारलेली असली घटनात्मकदृष्ट्या तरी एकच प्रबळ पक्ष राहिला. विरोधी पक्षाला जेवढी लागतात तेवढी सुद्धा सदस्य विरोधी पक्षाची निवडून आलेले नाहीत आणि म्हणून एक दुर्बळ विरोधी पक्ष असलेलं सरकार 1967 पर्यंत भारतात राहिलेलं आहे. आणि आता आपण अलीकडे पाहतो की 2014 2019 या दोन्हीही निवडणुकामध्ये पक्ष अतिशय दुर्बळ राहिलेला आहे, विरोधी पक्ष, आणि सत्ताधारी पक्ष अत्यंत प्रबळ राहिलेला आहे. पण आताची निवडणूक जी आहे ही लोकसभेची ही प्रबळ विरोधी पक्ष देणारी निवडणूक ठरलेली आहे. मागच्या दोन निवडणुका तिसऱ्या वेळेस आघाडीचं सरकार बनलेलं आहे, मोदींचं सरकार बनलेलं आहे, पण एनडीए आघाडीचं ते सरकार आहे, मोदींचं सरकार नाही, अशा पद्धतीचा संदेश लोकांनी दिलेला आहे. आणि म्हणून मग आपण पाहतो आहोत की भारतामध्ये हे आघाडीचं राजकारण केव्हापासून सुरू झालं आणि प्रबळ पक्ष पद्धती केव्हापर्यंत होती आणि मग यामध्ये आघाडी केव्हापासून सुरू झाली, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं महत्त्वाचं ठरते. मित्र हो, राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना भारतीय पक्षपद्धतीचं वैशिष्ट्य सांगत असताना हे आपण सांगतो की एक प्रबळ पक्ष पद्धती राहिलेली आहे इथं म्हणून, पण ही कधीपासून सुरू झाली तर साधारणतः 67 पासून ती सुरू झालेली आहे. राजकारणामध्ये अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडी व युती स्थापन करणे ही बाब आता अलीकडं अनिवार्य ठरलेली आहे, परावलीची ठरलेली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर भाजपकडे स्वबळावर असलेले बहुमत संपुष्टात आल्यानंतर आता केंद्रात एनडीए आघाडीची सत्ता स्थापन झालेली आहे. मोदींचं तिसरी वेळ सरकार स्थापन झालेलं आहे 9 तारखेला, पण ते कशाचं आहे, ते एनडीएचं आहे. कारण 272 हा जो मॅजिक आकडा होता तो पूर्ण करण्याइतकं बहुमत भाजपला लोकांनी दिलेलं नाही. 240 एवढ्याच जागा त्यांचे निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा सत्ताधारी एनडीए आघाडी आणि विरोधातील India aghadi यांच्यामधील राजकारण सुरू झालेलं आहे. भारताच्या इतिहासामध्ये अनेकदा कोण्याही एकट्या पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. अशा वेळी समविचारी पक्ष एकत्र येतात आणि आघाडी बनवतात आणि मग त्या आघाडीतून NDA aghadi, India aghadi अशा पद्धतीच्या आघाड्या एकत्र येऊन सरकार बनवत असतात. विरोधकही सत्ताधारी पक्षाविरोधात या आघाडी विरोधात एकत्र येऊन अशा प्रकारे आघाडी करतात. या प्रकारचं राजकारण गेल्या 50-60 वर्षापासून वारंवार भारतामध्ये दिसून येते आहे. राज्याराज्यामध्ये काळ बदलला, परिस्थितीनुसार अनेक युत्या तर युतीची गणितं झालेली आहेत भारतामध्ये. हे आघाडीचं राजकारण कधीपासून सुरू झालं आणि त्याचा आजवरचा प्रवास कसा राहिला, हा एक रोमहर्षक आणि एक इंटरेस्टिंग विषय आहे, तो आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मित्र हो, संयुक्त विधायक दल हे कशा पद्धतीने सुरू झालं? भारतामध्ये पहिली निवडणूक 1952 साली झाली. सनत सेन निर्वाचन आयुक्त होते आणि तेव्हा टाटाला त्यांनी मतपेट्या बनवायला सांगितल्या होत्या. गोदरेज आणि टाटाने मिळून त्या बनवल्या होत्या. तेव्हाची निवडणूक पद्धती वेगळी. आता आपण VVM VVPAT पर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसला केंद्रात तसेच बहुतांश राज्यामध्ये निर्विवाद बहुमत मिळालं. स्वातंत्र्यानंतर पहिली साधारण 15 वर्षा तरी प्रबळ विरोधी पक्ष अस्तित्वात नव्हता. मात्र हळूहळू काँग्रेसच्या विरोधातील पक्षांची ताकद वाढू लागली. त्यातूनच भारतामध्ये आघाडीचा पहिला प्रयोग 1967 साली अस्तित्वामध्ये आलेला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतामध्ये तेव्हा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रच व्हायच्या. अशा प्रकारे संपूर्ण देशामध्ये समांतर पद्धतीने होणारी ही शेवटची निवडणूक ठरली. यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 283 जागासह अगदी काटावर बहुमत मिळालेलं होतं, कारण 272 हे बहुमताचा आकडा आहे. 283 म्हणजे काटावरचं ते बहुमत आहे. दुसरीकडं अनेक राज्यामध्ये सरकार स्थापन करण्यामध्ये काँग्रेसला अपयश आलेलं होतं. देशातील 13 राज्यामध्ये काँग्रेसला निर्विवाद बहुमत प्राप्त झालेलं होतं. मात्र बिहार, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये बहुमताच्या आकड्यापासून काँग्रेस दूर होती. त्यावेळच्या मद्रास राज्यामध्ये द्रमुक पक्षाच्या CN Annadurai यांनी तर काँग्रेसला धूळ चारत राज्यात सत्ता स्थापन केलेली होती. म्हणजे अनेक घटक राज्य सुद्धा काँग्रेसच्या प्रभावातून आता मुक्त झालेली होती. असा सगळा तो भाग आहे. आणि या राजकारणामध्ये, या पार्श्वभूमीवर पंजाब, बिहार, ओरिसा, पश्चिम बंगाल, मद्रास, केरळ तसेच दिल्ली मेट्रोपॉलिटन कौन्सिलमध्ये संयुक्त विधायक दलाने जे SVD सरकार स्थापन झालेलं होतं. बिगर काँग्रेसवाद हाच या आघाडीचा पाया होता. काँग्रेसला रोखता आला पाहिजे. आणि आता तो पाया काय आहे, तर बिगर भाजपवाद आहे. भाजपला रोखण्यासाठी India aghadi, काही करून भाजप आला नाही पाहिजे आणि ती प्रवृत्ती सुरुवातीपासूनच राहिलेली आहे. बिगर काँग्रेसवाद हे त्यावेळेस होता. त्यामुळे राजकीय सोयीसाठी व आघाडीत जनसंघ, समाजवादी, कम्युनिस्ट असे सगळेच सामील होते. उत्तर प्रदेश, हरियाणा, मध्य प्रदेश काँग्रेसमधूनच बाहेर पडून बंडखोरी केलेल्या नेत्यांनी सरकारे स्थापन केली. यामध्ये अनुक्रमे चौधरी चरण सिंग, राव बिद्रेन सिंग आणि गोविंद नारायण सिंग यांचा समावेश होता.
ही सरकारे फारच अल्पकाळ टिकली. मात्र काँग्रेस विरोधात उभे राहण्याचं धैर्य आणि ताकद यातून प्राप्त झाली. 1971मध्ये इंदिरा गांधीच्या विरोधात विरोधकांनी एक मजबूत आघाडी उभी राहिली होती. मात्र या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधीच्या नेतृत्वातील काँग्रेसने 352 जागा प्राप्त करून विरोधकांना अक्षरशः धूळ चारली. जनता पार्टीचा प्रयोग हा फार काळ टिकला नाही, अपयशी ठरला. 1974 साली जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचं आंदोलन देशभरामध्ये सुरू केलं आणि इंदिरा गांधीच्या लोकप्रियतेला तडे जाऊ लागले. त्यानंतर 1975मध्ये अलाहाबाद हायकोर्टाच्या जस्टिस सिन्हानी इंदिरा गांधीची निवडणूक अवैध घोषित केली आणि उच्च न्यायालयाच्या या निकालामुळं इंदिरा गांधीची खासदारकी संपुष्टात आली आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर इंदिरा गांधी देशामध्ये आणीबाणी घोषित केली आणि संपूर्ण विरोधक तुरुंगात डांबल्या गेली आणि देशातली लोकशाही तुरुंगामध्ये कैद झाली. लोकशाहीला संरक्षण करणारे लोक तुरुंगात डांबले गेली. 1977 साली आणीबाणी मागे घेतल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळी सगळे विरोधक एकत्र आले आणि त्यांनी फक्त आघाडी स्थापन केली नाही तर ते एकमेकामध्ये विलीन झाले. यावेळी जनसंघ, स्वतंत्र पार्टी, काँग्रेस आणि भारतीय लोकदल अशा प्रमुख विरोधी राजकीय पक्षांनी एकत्र येत जनता पार्टीची स्थापना केली. या जनता पार्टीने इंदिरा गांधींना पराभूत करण्यात यश मिळवलं. मात्र अवघ्या 2 वर्षात जनता पार्टीचं सरकार कोसळलं आणि 1980ला पुन्हा इंदिरा गांधी बहुमतात सत्तेमध्ये आल्या. 1984 साली इंदिरा गांधीची हत्या झाल्यानंतर काँग्रेसला सहानुभूतीच्या लाटेमुळं 400हून अधिक म्हणजे 413, 414 जागा प्राप्त झाल्या. आताचा नारा 400 पार होता, पण तो झाला नाही. तेव्हा 400 पार का झाला? तर इंदिरा गांधीची हत्या झाली होती आणि सहानुभूतीची ती लाट होती आणि म्हणून पण सत्तेवर आलेल्या राजीव गांधींना बोफर्स प्रकरणाचा सामना करावा लागला. त्यामुळे संरक्षण मंत्री VP Singh यांच्याबरोबर राजीव गांधी यांचे संबंध ताणले गेले आणि त्यानंतर पदावरून हटल्यानंतर VP Singh सरकारमधून बाहेर पडले आणि काँग्रेस विरोधामध्ये नवी आघाडी स्थापन करण्यात आली आणि या नव्या आघाडीला 1989मध्ये भाजपच्या बाहेरून पाठिंब्यावर VP Singh पंतप्रधान झाले. भाजपने बाहेरून पाठिंबा दिला आणि त्यांच्या जागा कमी असताना सुद्धा ते पंतप्रधान झाले. यावेळी भाजपचे नेते लालकृष्ण आडवाणी यांनी रामजन्मभूमी रथयात्रा काढली आणि सरकार अवघ्या वर्षभरामध्ये कोसळलं. त्यानंतर काँग्रेसच्या पाठिंब्यासह अगदी थोड्या कालावधीमध्ये चंद्रशेखर पंतप्रधान झाले. ते एक अवघे 4-6 महिने पंतप्रधान राहिले होते. चंद्रशेखर यांचं सरकार कोसळल्यानंतर 1991 साली काँग्रेस पुन्हा सत्तेवर आली. PV Narasimha Rao भारताचे पंतप्रधान झाले. त्यांनी 96 पर्यंत पंतप्रधान पदावर राहिले. 5 वर्षाचा कार्यकाल त्यांनी पूर्ण केला, पण ते सुद्धा आघाडीचं सरकार होतं. 5 वर्षाच्या काळात हिंदुत्वाच्या राजकारणाला अधिक उभारी मिळाली. राम मंदिराच्या मुद्द्यावर स्वार झालेल्या भाजपची राजकीय ताकद वाढत गेली, पण काँग्रेस पक्षाला पर्याय म्हणून राष्ट्रीय स्तरावर आकार भाजपला मिळू लागला. युतीच्या काळामध्ये सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी अटल बिहारी वाजपेयी यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित केले आणि 1996मध्ये फक्त 13 दिवसाचं सरकार स्थापन केलं.
1996च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 161 जागा प्राप्त करणारा भाजप हा एकमेव सर्वात मोठा पक्ष ठरला होता. मात्र शिवसेना, समता पार्टी आणि हरियाणा विकास पार्टी यांच्याशिवाय इतर कोणीही त्यांच्याबरोबर उभे राहिले नाही. त्याचीच परिणिती म्हणून हे सरकार 13 दिवसात कोसळले होते. युनायटेड फ्रंट, अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार कोसळल्यानंतर देशाने दोन अल्पकाळ चालणारी सरकारे पाहिली. त्यामध्ये पहिलं सरकार HD Deve Gowda यांचं आणि त्यानंतर I K Gujral, Indrakumar Gujral यांच्या नेतृत्वाखाली ही सरकारे फार काळ टिकू शकली नाहीत. त्यानंतर 1998 साली लोकसभेची पुन्हा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एका समान कार्यक्रम घेऊन 13 राजकीय पक्ष पहिल्यांदा एकत्र आली अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली आणि त्यांनी युनायटेड फ्रंट हीची स्थापना केली. धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणे आणि काहीही करून भाजपला सत्तेबाहेर ठेवणे हे या युनायटेड फ्रंटचा कार्यक्रम होता. काँग्रेसला भाजपला सत्तेबाहेर ठेवण्यासाठीचा युनायटेड फ्रंट स्थापन झाली आणि अयोध्येमधील बाबरी मस्जिदीचा पाडाव झाल्यानंतर अनेक दंगली झाल्या होत्या. हा वाद घटनेच्या कलम 138(2) अंतर्गत सर्वोच्च न्यायालयात सोडवायचा असाही या किमान समान कार्यक्रमातील एक मुद्दा होता. भारतीय संघराज्य व्यवस्था मजबूत करणे, सामाजिक न्याय वृद्धिंगत करणे आणि वंचिताचे सक्षमीकरण करणे अशी उद्दिष्ट या आघाडीने ठरवली होती. युनायटेड फ्रंट ही भाजपला रोखणारी पहिली आघाडी आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. NDA आघाडीचा उदय जो आहे तो 1998 साली विरोधकांना शह देण्यासाठी भाजपने आपल्या नेतृत्वाखाली नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स NDA म्हणजेच राष्ट्रीय लोकशाही आघाडीची स्थापना केली. काँग्रेसला विरोध करणाऱ्या प्रादेशिक राजकीय पक्षाशी संधान बांधत आपल्या पक्षाचं बळकटीकरण करणे हे भाजपचं उद्दिष्ट होता. त्यातील शिवसेना हा पक्ष हिंदुत्वाचं राजकारण करत होता, त्यामुळे तो भाजपबरोबर सहज गेला. उर्वरित राजकीय पक्ष स्वतःला धर्मनिरपेक्ष मानत होते आणि मुस्लिमांचाही पाठिंबा मिळत होते. मात्र तरीही राजकीय सोयीसाठी ते NDAमध्ये सामील झाले होते. मध्यममार्गी अटल बिहारी वाजपेयी यांचा चेहरा आणि किमान समान कार्यक्रम या जोरावर NDA aghadi बहुमताच्या वाटेने मार्गक्रमण करत गेली, तिला बहुमत मिळत गेलं. आणि या काळामध्ये हिंदुत्व हा मुद्दा बाजूला ठेवून भाजपने राष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक विकास, पायाभूत सुविधांचा विकास या मुद्द्यावर अधिक राजकारण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून NDAमध्ये 23 घटक पक्ष सामील झाले आणि त्यामध्ये AIDMK, Biju Janata Dal आणि अगदी तृणमूल काँग्रेसचाही समावेश होता. आणि अशा पद्धतीने अटल बिहारींनी हे सरकार चालवलं. जे तेव्हा जेव्हा जयललिता यांनी आपल्या 18 खासदारांसह NDAचा पाठिंबा काढून घेतला तेव्हा हे सरकार धोक्यात आलेलं होतं. मात्र द्रमुकने लागलीच पाठिंबा दिला, त्यामुळं बसपानेही वाजपेयींना असं आश्वासन दिलं की त्यांनी खासदार विश्वासदर्शक ठरावावेळी गैरहजर राहतील. गिरीधर गमंग हे लवकरच ओडिसाचे मुख्यमंत्री होणार होते, मात्र अद्याप त्यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला नव्हता. हे देखील मतदानासाठी हजर झाले आणि नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे सैफुद्दीन सोज यांनी वाजपेयी सरकारच्या विरोधामध्ये मतदान केलं, तर बसपाने आपला दिलेला शब्द पाळला नाही. त्यामुळं एप्रिल 1999 मध्ये अटल बिहारी वाजपेयी फक्त एक मताने त्यांचं सरकार पडलं आणि त्यांना सत्ता गमवावी लागली. हे सुद्धा भारतीय राजकारणामध्ये घडलेलं आपण पाहतो. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. या निवडणुकीमध्ये भाजपला पुन्हा 182 जागा मिळाल्या, तर एनडीए आघाडीला 269 जागा मिळाल्या. तेलुगू देशम पक्षाचे चंद्राबाबू नायडू यांनी एनडीएला पाठिंबा दिल्यानंतर एकूण खासदारांची संख्या 300 झाली. वाजपेयी यांची हे तिसरे सरकार पहिल्यांदाच 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू शकले होते. मात्र 2004 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये NDA आघाडी पराभूत झाली. प्रमोद महाजनांचा करिश्मा होता, पण का कोण जाणे माहीत नाही, शायनिंग इंडियाचा त्यांनी नारा दिला होता, पण ते सरकार पराभूत झाला आणि काँग्रेसला 145 जागा प्राप्त झाल्या, तर भाजपला त्याहून 7 जागा कमी मिळाल्या होत्या. काँग्रेसने निवडणुकीनंतर काही पक्षांशी युती करून सत्ता स्थापन केली. या युतीला युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्स, संयुक्त पुरोगामी आघाडी अर्थातच UPA असे नाव देण्यात आले. या आघाडीला डाव्याने बाहेरून पाठिंबा दिला. NDAकडे एकूण 186 जागा होत्या, तर UPAकडे 216 जागा होत्या. डाव्यांनी बाहेरून दिलेल्या पाठिंब्यासह UPAकडे 278 जागांचे निसटते बहुमत होते. 2008 साली भारत अमेरिका नागरी अणुकराराच्या मुद्द्यावरून डाव्यांनी मनमोहन सिंगच्या नेतृत्वाखालील UPA सरकारचा पाठिंबा काढून घेतला होता, तरीही हे सरकार टिकून राहिले आणि 2009 मध्ये ते पुन्हा निवडून आले. मनमोहन सिंग 2 टर्म भारताचे पंतप्रधान राहिले आणि त्यांनी भारताला एक उभारणी दिली. यावेळी काँग्रेसने एकट्याने 206 जागा जिंकल्या 2009च्या निवडणुकीमध्ये, तर भाजपला 116 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे अशा पद्धतीने हे आघाडीचं सरकार चाललं आणि या सगळ्या काळामध्ये मनमोहन सिंग मौनी बाबा राहिले, त्यांची सत्ता सोनिया गांधींनी वापरली, दुसऱ्या टर्ममध्ये राहुल गांधींनी वापरली. हे सगळं लक्षात घेऊन जनतेने पुन्हा एक प्रबळ पक्षाच्या हातामध्ये सत्ता दिली आणि मोदी चं प्रचंड बहुमतामध्ये मोदी निवडून आले 14 आणि 19ला, आणि मग विरोधी पक्षच अस्तित्वात राहिला नाही. पण आता पुन्हा या 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आघाडीचं सरकार, NDAचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलेलं आहे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत, पण हे सरकार मोदीचं नाही तर ते NDAचं आहे. आणि मग या पक्षामध्ये, या सरकारमध्ये नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू या सगळ्या पक्षांना अधिक महत्त्व राहणार आहे. आणि म्हणून भारतीय राजकारणामधलं हे जे आघाडीचं राजकारण आहे, आघाडीच्या काळामध्ये देश कसा विकसित होतो, मनमोहन सिंगांनी भारताला कुठपर्यंत नेऊन सोडलं. मनमोहन सिंग 1991 पासून ते 2014 पर्यंत भारतीय राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावर राहिलेला पंतप्रधान आहे. आणि असा पंतप्रधान, अर्थमंत्री, वित्तमंत्री राहिलेला, नवे जागतिकीकरण झाल्यानंतर डंकेल प्रस्ताव, गॅट करा, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर देश चालवणारा तो पंतप्रधान आहे. आणि म्हणून हे आघाड्यांचं राजकारण, लोकशाहीच्या बळकटीकरणाचं राजकारण आहे काय, या अंगाने आपल्याला याचा अभ्यास करावा लागेल. मित्र हो, या चॅनलवर नव्याने याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.